नमस्कार मंडळी, CIDCOची जी एकोणीस हजार घरांची लॉटरी आलेली आहे, त्याची शेवटची डेट आहे चौदा जानेवारी. तर तुम्ही चौदा जानेवारीनंतर रजिस्ट्रेशन केल्यानंतर कोणत्या लोकेशनला अप्लाय कराल, ती लोक की या लॉटरीमध्ये सुद्धा ई डब्ल्यू एसच्या अंतर्गत जी घरे आहेत त्यांच्यासाठी पी एम आवास योजनेसाठी जो अर्ज लागणार आहे अपलोड करण्यासाठी, त्याचं रजिस्ट्रेशन पनवेल महानगरपालिकेत चालू आहे. ते कसं करायचं आहे ते याचा डिटेल व्हिडिओ मी टाकलेला आहे. सर्वप्रथम आपलं पहिलं लोकेशन आहे स्टेशनच्या जवळचे लोकेशन आहेत, जसे की खारकोपर, बामणडोंगरी, खारघर, मानसरोवर, खांदेश्वर हे जे स्पॉट आहेत ते स्टेशनच्या लगत आहेत. स्टेशनच्या लगत असणारे स्पॉट जास्त प्रेफर केले जातात, कारण इथून तुम्हाला आपल्या सार्व सर्वसामान्य माणसाला ये जा करण्यासाठी कामावर सोयीस्कर पडते व त्याच्या जवळच्या प्रॉपर्टीचे रेटही तेवढ्याच हाय हाय असतात आणि त्याचा रिटर्नही चांगला भेटतो. पण रिटर्नच्या संदर्भात बोलायला गेले तर आपण सर्वसामान्य माणूस फक्त घर राहण्यासाठी वापरतो, तर इन्व्हेस्टमेंटसाठी नाही. तर पहिलं लोकेशन आहे आपलं खारकोपर. खारकोपरमध्ये टोटल चार सोसायट्या आहेत. तर त्या चार सोसायट्या ज्या आहेत त्या आहे सेक्टर सोळा, सेक्टर सोळा ए, सेक्टर सोळा दोन बी, आठ ए अशा चार सोसायट्या खारकोपरमध्ये आहेत. त्यांची प्राईस जी आहे ती आहे चौतीस पॉईंट ऐंशी लाख सेक्टर सोळा दोन एसाठी व सेक्टर सोळा दोन बीसाठी. सेक्टर सोळा ए व सेक्टर सोळा आठ ए यांची प्राईस अद्यापही दिलेली नाही आहे. तर जी प्राईस दिलेली आहे चौतीस पॉईंट ऐंशी लाख ती सर्वसामान्यासाठी परवडणारी नाही आहे. तर चौतीस पॉईंट ऐंशी लाख जर तुम्हाला या लोकेशनसाठी द्यावे लागत असतील तर जास्त आहेत ते, कारण की याच्या आजूबाजूचा जो एरिया आहे तो डेव्हलपिंग आहे. तरी जरी स्टेशन जवळ असले तरी सर्वसामान्याला हे परवडणारे नाही, कारण आपला त्यांच्यासाठी पगार चाळीस के ते पन्नास के असावा लागेल. खारकोपरमध्येच आपण पाचवं जे लोकेशन बघत आहोत ते आहे बामणडोंगरी. बामणडोंगरी हे जे मी माझ्या मते बेस्ट लोकेशन आहे, कारण नेरूळ आणि बेलापूर स्टेशनपासून हे स्टेशन दोन स्टेशन अंतरावर आहे. तर त्याची प्राईस जी आहे ती अठ्ठावीस पॉईंट सत्तर लाख आहे. स्टेशन लगत असल्यामुळे हा एरिया पण चांगला डेव्हलप आहे. बाजूला हायवे आहे, मुंबईला जायला ले चांगला सीलिंक आहे व पनवेलला व नवी मुंबईला या लोकेशननी तुम्ही लवकर कनेक्ट करू शकता. आपलं जे सहावं लोकेशन आहे ते आहे मानसरोवर. लगतच हे लोकेशन आहे. स्टेशन एरिया जो आहे तो डेव्हलप एरिया आहे. इथून हायवे जो आहे तो तीन किलोमीटर अंतरावर आहे. स्टेशन लोकेशनची जी प्राइस आहे ती आहे सदतीस पॉईंट सत्तर लाख. आजूबाजूचा जो प्रायव्हेट एरिया आहे त्याची किंमत तुम्ही बघायला जाल तर साठ सत्तर लाखाच्या घरात जाते. हा ही किंमत परवडणारी आहे. जर तुमचा जी सॅलरी आहे ती पस्तीस ते चाळीसच्या पुढे असेल तर हे लोकेशन बेस्ट आहे. त्याची जी कम्प्लिशन डेट आहे ते दोन हजार तीस आहे. तर आता दोन हजार सव्वीस चालू आहे. त्याची कम्प्लिशन डेट कंप्लीट व्हायला कमीत कमी पाच वर्ष लागतील. तर जर तुमचा हप्ता जर CIDCOने लवकरात लवकर जर चालू केला तर पाच वर्ष तुम्हाला हप्ते व भाडे हे दोन्ही मॅनेज करावे लागतील. ते तुम्ही मॅनेज करू शकत असाल तरच ह्या लोकेशनमध्ये अप्लाय करा, अन्यथा तुम्ही दुसऱ्या लोकेशनसाठी बघा. तुमची जर सॅलरी किंवा सेव्हिंग चांगली असेल तरच या लोकेशनमध्ये अप्लाय करू शकता. त्याचबरोबर सातवं जे लोकेशन आहे आपलं ते आहे खांदेश्वर. खांदेश्वर जे लोकेशन आहे ते खांदेश्वर स्टेशनच्याच बाहेर आहे. पनवेलपासून जवळ व मानसरोवर स्टेशनपासून पुढचं स्टेशन आहे. आजूबाजूचा एरिया मस्त डेव्हलप झालेला आहे. किंमत आहे बेचाळीस लाख. तो बेचाळीस लाखामध्ये या एरियामध्ये तुम्ही घर परवडणारे आहे, परंतु हे मानसरोवरपेक्षा जरा महाग आहे. तर याची कंप्लीशन डेट जी आहे ती दोन हजार तीस आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे की जर तुम्ही जर पोझिशन याचं एवढे लेट आहे, पाच वर्षानंतर आहे आणि जर ही तुम्हाला लॉटरीमध्ये लागली आणि तुमचे लोनचे हप्ते सुरू झाले तर तोच प्रश्न तुमच्यासमोर पडणार आहे की रेंट व याचे हप्ते कसे भरायचे. आठवं जे लोकेशन आहे ते आहे खारघर रेल्वे स्टेशन. सर्व खाडीचा एरिया आहे, आजूबाजूला कोणतेही मार्केट नाही. याची किंमत आहे सत्याऐंशी पॉईंट पन्नास लाख रुपये. कार्पेट एरिया आहे पाचशे चाळीस square feet. Two B H K घरे आहेत. ही घरे सर्वसामान्यासाठी नाहीत. आजूबाजूला एरिया जो आहे तो संपूर्ण मा जवळजवळ कोणतेच मार्केट नाही आहे. तुम्हाला जर मार्केट याला यावं लागेल तर ते स्टेशन पलीकडेच यावं लागेल. हे घर घेण्यासाठी तुमची इन्कम कमीत कमी एक लाख ते दीड लाखच्या घरात असली पाहिजे, तरच तुम्ही सत्याऐंशी पॉईंट पन्नास लाख भराल. खारघर रेल्वे स्टेशनची जी घरे आहेत ती सर्वसामान्यांसाठी नाहीत, पण जर इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने जी लोक या लोकेशनसाठी पाहत आहेत तर मार्केट रेटच्या हिशोबानं सत्याऐंशी पॉईंट पन्नास लाख हे बऱ्यापैकी आहे. कारण येथे जे मार्केट रेट आहे तो एक कोटी ते दीड कोटीच्या घरात आहे. तर हा इन्व्हेस्टमेंटसाठी किंवा ज्याच्याकडं जास्त इन्कम ज्याचे आहे त्याच्यासाठी ही घरे सोयीस्कर आहेत. आपलं जे नववं लोकेशन आहे ते आहे खारघर सेक्टर चौदा. अतिशय उत्तम, बाजूबाजूला गजबजलेला एरिया जे आहे ते डीमार्ट आहे, बाजूलाच मेट्रो स्टेशन आहे, संपूर्ण मार्केट परिसर, बसची उत्तम सुविधा, मेट्रोची उत्तम सुविधा, सर्वसामान्यांसाठी परवडणारी घरापैकी एक. परंतु या लोकेशनला तुम्ही अप्लाय करत असाल तरी तुमची इन्कम जास्त पाहिजे, कारण याची किंमत आहे त्रेचाळीस पॉईंट पन्नास लाख. तर एवढी किंमत त्या लोकेशनसाठी योग्य आहे. परंतु सिडकोने ही घरं जी आहे ती एल I परंतु सिडकोने जी घरं बांधलेली आहेत ती एल I जीसाठी बांधलेली आहेत. ते ई डब्ल्यू एसमध्ये तुम्ही इथं या लोकेशनला अप्लाय करू शकत नाही. तुमची इन्कम कमीत कमी या लोकेशनला अप्लाय करण्यासाठी पन्नास केच्या वरच पाहिजे, तर तुम्ही या लोकेशनला अप्लाय करा. त्याचप्रमाणे आपलं दहावं लोकेशन आहे ते त्याच्याच बाजूला आहे, सेक्टर चौदा खारघर. याच्या खाली बस डेपो आहे. तर हा एरिया जो आहे तो डीमार्टच्या समोरच एरिया आहे. तो आत्ताची जी स्थिती आहे त्या लोकेशनची ती आहे अंडर कन्स्ट्रक्शन, बांधकाम चालू आहे. कमीत कमी त्या कम्प्लिशन व्हायला दोन हजार तीसच्या वर कालावधी जाईल. तर तुम्ही जर वाट पाहत असाल या लोकेशनला अप्लाय करण्यासाठी, एकदम उत्तम पर्याय आहे हा एल I G income ग्रुपवाल्यांसाठी. आपले जे अकरावे लोकेशन आहे ते आहे कळंबोली. कळंबोली हा एरिया अतिशय डेव्हलप एरिया आहे. या लोकेशनच्या तुमच्या बाजूला डीमार्ट भेटेल व मुंब्रा पनवेल जो हायवे आहे तो हा या स्टेशनपासून लोकेशनपासून जवळ आहे. कळंबोलीपासून जे जवळचं स्टेशन आहे ते खांदेश्वर आणि मानसरोवर. मानसरोवर हे त्याच्यापेक्षा जवळ आहे. तर या लोकेशनवरून तुम्ही जर तुमची ज तुमचा जो जॉब आहे तो नवी मुंबई पनवेल लगत आहे, तर हा लोकेशनसाठी तुम उत्तम पर्याय आहे. किंमत आहे सदतीस पॉईंट सत्तर लाख. तर सदतीस पॉईंट सत्तर लाख तीनशे बावीसचा एरिया. या लोकेशनची जी मार्केट आजूबाजूला रेट आहे तो आहे ऐंशी सत्तर ते ऐंशी लाख वन बी एच केसाठी तीनशे बावीसच्या एरियासाठी. तर बऱ्यापैकी चांगलं लोकेशन आहे. तुम्हाला जर हे लोकेशन आवडलं असेल तर नक्की अप्लाय करा. जे बारावं लोकेशन आहे ते आता आपण तळोजासाठी बोलत आहोत. तर तळोजामध्ये सेक्टर सदतीस आहे, धनश्री सोसायटी सेक्टर सदतीस, त्याच्याच मागे हा प्रोजेक्ट आहे. प्रोजेक्टमध्ये टोटल तीन बिल्डिंग आहे. एरिया आहे तीनशे अठ्ठ्याण्णव स्क्वेअर फीट. एरिया जास्त आहे व तळोजाच्या जे बा बाकीचे जे प्रोजेक्ट आहेत ते तीनशे बावीसचा ई डब्ल्यू एस किंवा एल I जीला एरिया प्रोव्हाइड करतात, पण याचा जो एरिया आहे तो तीनशे अठ्ठ्याण्णव एवढा आहे. किंमत आहे तीस पॉईंट ऐंशी लाख. तर हा एरिया जो आहे तो स्क्वेअर फीटच्या हिशोबाने जास्त असल्यामुळे याची किंमत ही तळोजाच्या हिशोबाने जास्त आहे. तुम्हाला जर एरिया जास्त हवा असेल तर या लोकेशनला अप्लाय करा. परंतु तळोजासारख्या एरियामध्ये प्रायव्हेट बिल्डर तुम्हाला पस्तीस ते चाळीस लाखामध्ये हा एरिया ऑफर करतात. तुम्हाला हा जर एरिया आवडला असेल किंवा कमी बिल्डिंग असल्यामुळे ही सोसायटी चांगली बनू शकते, त्यासाठी या लोकेशनला तुम्ही प्रेफर करू शकता. आपलं जे तेरावं लोकेशन आहे आपलं जे तेरावं लोकेशन आहे ते सेक्टर एकोणचाळीस तळोजा आहे. हे जे लोकेशन आहे ते सर्वात मोठा जो प्रोजेक्ट आहे सिडकोचा तो हाच म्हणावा लागेल, कारण टोटल चार सात हजार तरी फ्लॅट ह्या सोसायटीमध्ये असतील. भरपूर भव्य दिव्य प्रकल्प आहे हा. याच्या बाजूलाच लगतच तुम्हाला म मुंब्रा ते पनवेल हायवे भेटेल. मागे तुम्हाला जी आपली ट्रेन जाणार आहे बोरिवली वसई पनवेल, ती याच्या मागेच स्टेशन बनणार आहे. ते लोकेशन प्रेफर करू शकता तुम्ही. किंमत आहे तेवीस पॉईंट पन्नास लाख वन बी एच के तीनशे बावीसच्या एरियासाठी. हे लोकेशन परवडणार आहे, पण याच्यात काही त्रुटीही आहेत की याच्याजवळ कोणतेही मार्केट नाही आहे. तुम्हाला जर काही गोष्ट लागली तर दवाखानाही नाही आहे, शाळाही कमतरता आहे, इथून बस सुविधा नाहीत, मेट्रोची सोय नाही. तुमचे जर जॉब जर पनवेलच्या लगत असेल तर इथून ये जा करण्यासाठी तुम्हाला सोयीस्कर पडेल. भविष्यात इथं काही प्रॉब्लेम उद्भवू शकतात, जसे की पाण्याचा प्रॉब्लेम. हा जरतरता विषय असल्यामुळे त्या लोकेशनला तुम्ही अप्लाय करू शकता. किमतीच्या हिशोबाने हा एरिया बऱ्यापैकी सोयीस्कर तुम्हाला पडेल व हा जो प्रोजेक्ट आहे तो सर्वसामान्यांसाठी परवडणार आहे, कारण याची किंमत तेवीस पॉईंट पन्नास लाख आहे. लोकेशन नंबर चौदा, कार तळोजा सेक्टर अठ्ठावीस. हा जो प्रोजेक्ट आहे तो उत्तम सर्वसामान्यांसाठीच बनवलेला आहे असं मला वाटते. तळोजासारख्या एरियामध्ये हा जो प्रोजेक्ट आहे तो आसावरीच्या लगत म्हणजे सेक्टर सत्तावीसच्याच मागे आहे. इथून मेट्रो स्टेशनही तुम्हाला जवळ पडेल. किंमत आहे तीनशे बावीस स्क्वेअर फूटच्या एरियासाठी बावीस पॉईंट साठ लाख. तर जर तुमची इन्कम तुमची इन्कम जर पंचवीस तीसच्या लगत असेल तर तुम्ही ह्या लोकेशनला अप्लाय करू शकता. हा सर्वसामान्यांसाठी बनवलेला प्रोजेक्ट होतो. सिडकोने जर हीच प्राईस बऱ्याच लोकेशनसाठी ऑफर केली असते तर हीच जर किंमत सिडकोने ऑफर केली असते तर सर्वसामान्याला सर्व घरे परवडली असती व त्याला आपण एक लॉटरीचं स्वरूप म्हणता येईल. कारण की बाकीचे जे प्रोजेक्ट आहेत ते भरपूर एल आय जीच्या सोयी सोयीसुविधेने भरवलेले आहेत. तर सिडको ही सर्वसामान्यांसाठी बनवलेली संस्था आहे. तर पण टोटल आज चौदा लोकेशन पाहिली, त्यापैकी बामणडोंगरी व तळोजा सेक्टर अठ्ठावीस हीच जी जी दोन लोकेशन आहेत ती सर्वसामान्यांना बऱ्यापैकी परवडणारी आहेत. बाकीचे जे लोकेशन आहेत ते एल आय जी कॅटेगरीसाठी आहेत. तर तुम्ही ई डब्ल्यू एस अंतर्गत जर या लॉटरीमध्ये अप्लाय करणार असाल तर तुम्ही पी एम ए वाय योजनेसाठी लवकरात लवकर अप्लाय करा पनवेल महानगरपालिकेत जाऊन. ई डब्ल्यू एससाठी तुम्ही जर अप्लाय करत असाल तर तळोजा सेक्टर एकोणचाळीस, अठ्ठावीस, बामणडोंगरी हे पर्याय उत्तम असतील. जर तुमची सेविंग चांगली असेल मानसरोवर स्टेशन ला सुद्धा अप्लाय करू शकता. एल आय जीमध्ये जी तुमची इन्कम जर सहा लाखाच्या वर असेल तर बेस्ट लोकेशन माझ्या मते तरी खारघर सेक्टर चौदाचा असेल की याच्या आजूबाजूला सर्व गजबजलेला व मार्केट एरिया बऱ्यापैकी डेव्हलप्ड एरिया म्हणावा लागेल तर खारघर सेक्टर चौदा आहे. सिडको माझ्या पसंतीचे घर ही जी लॉटरी चालू आहे, एकोणीस हजार घरांची लॉटरी, तर तुम्ही कोणतं लोकेशन तुम्हाला आवडले असेल, तुम्हाला कोणत्या लोकेशनचे व्हिडिओ हवे असतील तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आम्ही सेक्टर एकोणचाळीसचा सॅम्पल फ्लॅटचा व्हिडिओ बनवला आहे, तर तुम्ही ह्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. खाली तुम्ही त्या सेक्टर एकोणचाळीस तळोजाचा व्हिडिओ पाहू शकता. सेक्टर अठ्ठावीसचा व्हिडिओ लवकरात लवकर या चॅनलवर दिसेल. व तुम्हाला या व्यतिरिक्त कोणत्या लोकेशनचा व्हिडिओ हवा आहे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. नक्की आम्ही तो तिथे जाऊन तो दाखवण्याचा प्रयत्न करू.